साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आलीये तुझ्यासवे सारे हवेचा पुढचा भाग. कथा सुरू करण्याआधी आठवण करून देईल, प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आधीचे पार्ट ऐकले नसतील तर ऐकून घ्या. सुरू करूया तुझ्यासवे सारे हवे भाग सोळा. त्याच दिवशी दुपारी श्रीराम आणि वेद टी व्हीवर मूव्ही पाहत होते. ती तिथेच साईडला होती. मैं वारी जावा मैं वारी जावा, साथों की होया वे कसूर वे, सो सो तारों से भर के ये दामन, ले चल मुझे कहीं दूर. समोर मूवी चालू होता आणि नेमकंच त्यातलं सुंदर मनाला भिडणारं गाणं सुरू होतं. त्या कडव्याला तिनं त्याच्याकडे पाहिलं आणि तिच्याकडे पाहणाऱ्या श्रीरामने पटकन मोबाईलमध्ये तोंड खुपसलं आणि दोघांच्या मनात जी हलचल झाली की बस. ती मात्र काही वेळाने तिथून बेडरूममध्ये आली. ते गाणं अजूनही मनावर रुंजी घालत होतं. काहीतरी भेटल्याची भावना तीव्रतेने मनाला छळत होती. या सगळ्यात त्याचं मघाचं ते पाहणं आठवून तिच्या गालात स्माईल आणि पोटात असंख्य फुलपाखरं उडत होती. काय होतंय हे तिचं तिलाच कळत नव्हतं, पण तीही त्याच्यावर वेड्यासारखं प्रेम करू लागलेली हे मात्र खरं. दिवसामागून असेच दिवस जात होते. दुसऱ्याच आठवड्यात श्रीराम आणि वेद दोघांच्या शिफ्ट चेंज झाल्या. असं दर वीकला होत राहायचं. मग ज्यावेळी श्रीराम घरी असेल त्या त्यावेळी तो तिला मदत करायला किचनमध्ये जायचा. तिला मनातलं सांगायचं असावं कदाचित, पण त्याला ते जमत नव्हतं. केवळ नेहमी चेहऱ्यावर दिसणारं हसू आणि नजर चोरताना तिनं त्याला पकडलेलं आणि त्यालाही काही वाटत असणार हे हेरलेलं, पण तो सांगत का नसावा हे काही कळत नव्हतं. एकमेकांशी चालणाऱ्या या नजरानजरेच्या खेळात दोन तीन महिने असेच गेले असतील. त्या दिवशी श्रीरामचा बर्थडे होता. वेदनं हे मुग्धाला आदल्या दिवशीच सांगितलं होतं, पण तो तिला सकाळपासून जरा डिस्टर्ब वाटत होता. याचं कारण तर मुग्धाला कळत नव्हतं, कारण अजूनही तो तिच्याशी फार फ्रेंडली बोलत नव्हता. कदाचित त्याचा स्वभाव तसा मितभाषी असावा. त्याला नेमकी डे शिफ्ट होती. मुग्धा किचनमध्ये नेहमीसारखा नाश्ता बनवत होती. तिनं साखरेचा डबा काढायला टाचा उंचवल्या आणि हात तिथं पोचतोय तोवर त्याने येऊन तो ती डबा तिच्या हातात दिला.
Good morning Mugdha. Oh good morning आणि हॅपी बर्थडेसुद्धा. ओ thanks. तुला कसं माहीत? वेद दादामुळे. ओ अच्छा. तो हसला, पण ते हसू नेहमीसारखं नव्हतं. काहीतरी कमी होती त्यात. तिला पाहताच ते जाणवलं. काय झालं आज? खूप खूप खुश असायला हवायस तू, पण तुझा चेहरा असा पडलाय का? नाही, असं काहीच नाहीये, तो स्माईल करत म्हणाला. पण त्याचं ते वरवरचं बोलणं नेहमीसारखं तिला वाटत नव्हतं. पण ती कोणत्या नात्याने त्याला खोलात जाऊन विचारणार होती. त्या दिवशी नाश्ता झाला आणि तो जायला निघणार तर तिनं त्याला थांबवलं. मुग्धा, चल मी निघतोय. एक मिनिट थांब ना. काय झालं? ती तिच्या हातात काहीतरी घेऊन हात पाठीमागे लपवत होती. काय आहे तुझ्या हातात? अ हे मला तुला द्यायचं होतं, तुझ्यासाठी बर्थडे कार्ड बनवलंय मी. ती ते कार्ड पुढे करत म्हणाली. ओ रिअली? बघू, म्हणत त्यानं ते हातात घेतलं. वरती एक गुलाब चिकटवलेला आणि बाजूला हॅपी बर्थडे असं लिहिलेलं. आत ओपन करून पाहिलं तर एक सुंदर पर्पल कलरचं फूल पॉपअप झालं, जे पाहताच त्याच्या मनाला स्पर्शून गेलं. तिथेच साईडला लहान अक्षरात लिहिलेलं, खूप खूप मोठा हो, तुझे सगळे विश आणि स्वप्न पूर्ण होऊ देत, फ्रॉम मुग्धा. ते पाहून त्याच्या डोळ्यात पाणी आलं की काय कळलं नाही, पण ते हुशारीने लपवत तो तिला म्हणाला, खूप खूप छान आहे, चल येतो मी, म्हणत ते कार्ड तो घेऊनच गेला. जणू काही ते त्याच्यासाठी खूप खूप महत्वाचं गिफ्ट असावं. पण तो उदास काय हे काही तिला कळत नव्हतं आणि ती विचारणार तरी कशी होती. त्याच्या जाण्याच्या काही वेळानेच वेद आला. तो येताच तिनं त्याला विचारलं, वेददादा, समज जर तुझा बर्थडे असेल तर तू खुश नसशील का? अरे असतो तर. तुला सांगू, मी जर माझा बर्थडे असेल ना तर एक दांडी तर मारतोच आणि पूर्ण दिवस स्वतःसाठी देतो. मग श्रीरामला काय झालंय? काय झालं? काही म्हणाला का तो तुला? तो शूज काढत म्हणाला. नाही, पण आज थोडासा हरवल्यासारखा दिसत होता. हो का? हा, अगं त्याला आठवण येत असेल त्याच्या आईबाबांची. ओ, पण मग कॉल करायचा ना त्यांना, असं बर्थडे दिवशी अपसेट का राहायचं? मुग्धा म्हणाली. अगं कसा करेल त्यांना फोन, ते सगळे रागावलेत त्याच्यावर. तुला बोलला नाही का तो? नाही बोलला. का रागवलेत पण? अ मुग्धा, अगं त्यानं सांगितलं नाही तुला तर मी कसा सांगणार? त्याचं पर्सनल रिझन असेल ग, त्यात त्याचा बर्थडे साहजिक आहे, त्याला आठवण होत असेल घरची.
ओ ओके, मुग्धा म्हणाली, पण मनातून तिला हर्टच झालं. तो सगळं सांगत नाही आणि मनात काय आहे तेही बोलत नाही. मला तर त्याची सवय झालीये, पण त्याचं काय? ती विचारात हरवली. मुग्धा, तू नको जास्त विचार करू, होईल तो नॉर्मल. एक काम कर ना, आज जरा बाहेर फिरायला जा दोघंही. तूच असं बोल ना त्याला की मला बाहेर फिरायला जायचंय, बघ नेईल तो, तुझं तो टाळणार नाही. वेद म्हणाला. तुझं तो टाळणार नाही या एका वाक्याने तिला काय भारी वाटलं म्हणाला. ती भलतीच खुश झाली. अरे पण ते लोक मला शोधत असतील ना वेद दादा. कोणते? ओ ते, अगं विसरलेही असतील आता, तीन महिने झालेत. आणि तो असेल ना तुझ्यासोबत, मग कशाला काळजी करतेस? हां हो, हे आहे बरोबर. चल मी आलो चावरून, मला मस्त कॉफी करून देशील प्लीज? हो आणते, म्हणत ती किचनमध्ये गेली. ती आत जाताच वेद मात्र मान हलवत म्हणाला, कधी सांगणारे तिला हा श्रीराम? तिच्या डोळ्यात दिसतं त्याच्याबद्दलचं प्रेम, पण त्याच्या मनात नक्की काय चाललंय ते काही समजूच देत नाही वेडा कुठला, म्हणत तो उठून फ्रेश व्हायला गेला. त्याचे आई वडील रागवलेत असं म्हणतोय वेददादा, पण का? मला का नाही सगळं शेअर करत तो? का माझ्याबद्दल काहीच वाटत नसेल? पण मग त्याच्या हावभावावरून तर वेगळंच वाटतं. असा काय आहे हा? तिचा चेहरा या विचाराने पडलाच होता. त्या संध्याकाळी श्रीराम जरा लवकरच आलेला, तरी सकाळपेक्षा त्याचा चांगला मूड दिसत होता. तो आला तसा आत येताच तिच्या हातात केक दिला. मुग्धा, हे फ्रीजमध्ये ठेव, मी येतो फ्रेश होऊन. ओके, ती म्हणाली आणि तिने तो केक फ्रीजमध्ये ठेवायला गेली. बाहेर येऊन त्याची वाट पाहू लागली, कारण तिला त्याला बाहेर जाण्याबद्दल विचारायचं होतं. तो काय विचार करेल आपण विचारलं तर तिला काही सुचतच नव्हतं. ती तिथंच विचारात फेरा मारू लागली. एवढ्यात तो फ्रेश होऊन आला. पाहतो तर ती कसल्याशा विचारात इकडून तिकडे फिरत होती. मुग्धा, आर you okay? कसला विचार चाललाय? हम्म, अगं बोल ना, काय कसला विचार करत आहेस? अ मला ना बोर झालंय. हां, ओ काय सांगतेस? म्हणजे खूप दिवस झालं घरात बसून बोर झालंय. ती त्याला पाठ कर करून बोलू लागली आणि तिच्या हातांची ही कसलीशी चळवळ चालू होतीच. ओ ओ ओके, मी समजू शकतो. एक काम कर, आवर तू, आपण बाहेर जाऊ. तो कसलाही विचार न करता लगेचच म्हणाला. खरंच?
पण तू थकला असशील ना? त्यात काय एवढं, चल मीही बरेच दिवस बाहेर गेलो नाहीये, थोडी शॉपिंगही करू. ओके, मी आलेच, म्हणत ती खुश होऊन बेडरूममध्ये गेली. रूममध्ये तिला एक कप्पा दिलेला कपड्यांसाठी, तो तिनं ओपन केला आणि काहीच दिवसांपूर्वी त्यानं आणलेला ड्रेस बाहेर काढला. ती तयार होऊन बाहेर आली. तिच्याकडं कसलं सामान नव्हतं मेकअपचं, तरीही साधीशी मुग्धा त्यातही अतिशय सुंदर दिसत होती. ती येताच तो तिला पाहत राहिला, पण तिनं अशी वेणी का घातली याने त्याच्या चेहऱ्यावर आठ्या पसरल्या. काय झालं, खराब दिसते का मी? ती बारीक तोंड करत विचारू लागली. नाही नाही मुग्धा, खूप छान दिसत आहेस, पण ही अशी वेणी कशाला घातली आहेस? एक काम कर, केस मोकळे सोड, मी आलोच. तो नकळत खूप छान दिसत आहे असं काहीसं म्हणून गेला होता आणि तिला खरंच वाटत नव्हतं. तिनं गालात स्माईल करत पटकन वेणी सोडली. त्याच्यासोबत बाहेर फिरायला जायचंय याने तिला प्रचंड खुशी झालेली. दोघंही आवरून घराबाहेर पडले. कित्येक दिवसांनी ती बाहेर पडली होती, तेही श्रीराम सोबत. तो सोबत आहे म्हणजे काहीच काळजीचं कारण नाही. तिला खात्री होती. बाहेर पडता पडताच तिनं त्याला विचारलं, श्रीराम आवडलं ना रे मनापासून? हो म्हणजे काय, खूप म्हणजे खूप आवडलं, तो तिच्याकडे न पाहताच म्हणाला आणि ती मनोमन सुखावली. दोघंही आधी मॉलमध्ये गेले. तिथे खरेदी करायची होती. मॉलमध्ये बराच वेळ दोघंही फिरत होते. या शॉपमधून त्या शॉपमध्ये फिरणं चालू होतं. एक दीड तास खर्ची करून तिच्यासाठी एक दोन ड्रेस आणि स्वतःसाठी काही कपडे घेऊन ते निघतच होते. एवढ्यात समोरून वासिम त्या दोघांना क्रॉस करून गेला. मुग्धाने त्याला पाहताच ओळखलं. ती मागे वळून पाहणार तर नेमकंच त्यानंही मागं वळून पाहिलं. तसं तिनं पटकन पुढे तोंड वळवलं आणि गर्दीचा फायदा घेत पटकन श्रीरामचा हात पकडून त्याला ओढतच साईडला घेऊन आली. अगं अगं काय करत आहेस? श्रीराम, तो मला तो दिसला. तिच्या नजरेत अतिशय भीती दाटलेली दिसत होती. कोण कोण दिसला? तो माणूस जो मला हॉटेलवर घेऊन जायचा आणि त्यानेही मला आत्ता पाहिलं. कोण मला सांगशील का नीट? तो किंचित वाकून पाहत विचारत होता. श्रीराम नको ना, ते ते लोक खूप वाईट आहेत. माझ्यामुळे तू नको ना संकटात सापडू. प्लीज आपण इथून निघूया का? मुग्धा, don't वरी, मी आहे ना. त्याने आता नकळतच तिचा चेहरा ओंजळीत पकडलेला. त्यानं मला पाहिलं, त्यानं मला ओळखलंय श्रीराम, आता काय करायचं आपण?
तू शांत राहा. तिला शांत राहायचा इशारा करत पटकन त्याने खिशातून मास्क काढला आणि तिला लावला. स्वतःच्या डोक्यावरचा गॉगल तिला घातला आणि स्वतःचं जॅकेट काढून तेही तिला घातलं. तेवढ्या क्षणात ही फक्त तो तिला जॅकेट घालत होता, गॉगल घालत होता आणि हे सगळं करत असताना ती फक्त त्यालाच पाहत होती. अगदी शांतपणे त्यानं हे सगळं केलं आणि तिला पाहत डोळे मिचकावले आणि तिला म्हणाला, मी आहे. तिच्या मनाच्या तारा पुन्हा छेडल्या गेल्या. तो तिला घेऊन निघणार तर तिथं तिला पाहायला वासिम आणि त्याच्यासोबत एक दोन व्यक्ती तिला शोधत आले. तूने सच में देखा क्या उसे? यही थी वो? हाँ यार, यही थी, उसने भी मेरे को देखा था, वासिम म्हणत होता. त्यांच्यासमोरून श्रीराम मात्र मुग्धाच्या खांद्यावर हात ठेवून तिला जवळ ओढतच निघून गेला, पण तिला त्यांना ओळखताच आलं नाही. श्रीरामने मात्र ते चेहरे पटकन नजरे खालून घातले आणि चालता चालताच एक कॉल लावला. ते लोक इथं मी मॉलमध्ये पाहिले आहेत इतक्यात आणि याआधी आपल्या हॉटेलमध्येही पाहिलंय मी त्यांना. मी सांगेन उद्या आल्यावर. उद्यापासून त्यांच्यावर नजर ठेवा, कुठे जातात, काय करतात, म्हणजे आपल्याला तिचा पत्ताही कळेल. ठेवतो आता, म्हणून त्यानं फोन ठेवला. तू काय करणार आहेस श्रीराम? ती हळूच म्हणाली. यावर इथं बाहेर चर्चा नकोय Mugdha, it could be risky. तो तिच्या कानाजवळ जात हळूच म्हणाला. अच्छा ठीक आहे, ती म्हणाली आणि त्याच्या सोबत चालत राहिली. आताही तो तिला तसाच जवळ पकडून चालला होता. तिच्या मात्र त्याच्या स्पर्शाने संपूर्ण शरीरात काय होत होतं ते समजतच नव्हतं. सोबत त्याचं तिला असं सेफ ठेवणं तिला खूप सुखावून जात होतं. तिथून निघून ते एका हॉटेलमध्ये जेवायला गेले. मुग्धा मगाशी घाबरलेली, पण आताही त्याने अगदीच शांतपणे हाताळलेली सिच्युएशन पाहून तिला त्याच्यावर खूप अभिमान वाटत होता. तू ना ग्रेट आहेस श्रीराम, ती म्हणाली. त्यावर त्याने आत्ताही केवळ गोड स्माईलच केलं आणि पुन्हा त्याची ती खळी पाहून तिच्या हृदयाचा ठोका चुकला. श्रीराम, एक विचारू? आता काहीही विचारू नको, आधी जेव. आलेली ऑर्डर पाहून तो तिला सांगत होता. त्याने क्रीम कलरचा टी शर्ट आणि ब्लॅक जीन्स घातलेली. तो असा समोर जेवण करतोय आणि ती त्याच्या समोर बसलेली. त्याच्यासोबतचा तो अर्धा तास तिच्यासाठी अमूल्य होता. त्याच्यासोबतच्या आठवणींमध्ये आणखी भर घालणारा. दोघंही जेवण करून बाहेर पडले. काही म्हणा, पण तो मोजकच बोलतोय, तिला एवढं कळून चुकलेलं. दोघंही घरी आले तेव्हा घड्याळात दहा वाजलेले. तिनं पहिला आत जाऊन केक काढून आणला. त्याचं मात्र गॅलरीमध्ये जाऊन फोनवर काहीतरी चाललेलं. केक कापायची तयारी करून ती त्याची वाट पाहत होती, पण तो वारंवार कोणाला तरी फोन लावत होता. त्याला यायला वेळ लागतोय पाहून तीच गॅलरीमध्ये आली.
केक काढलाय श्रीराम, तेवढा कट कर ना. हो आलोच, तू हो पुढे, म्हणून त्याने आणखी एकदा फोन लावला. ती आतमध्ये निघून आली, त्याचं निरीक्षण करत होती. फोनवर काय झालं माहीत नाही, पण त्याने एकदम हाताची मूठ करत गॅलरीच्या बारवर आपटली आणि तो आत आला. तो आत आला तेही स्माईल करतच, पण आताची त्याची ती स्माईल पुन्हा नेहमीसारखी नसून हरवलेलीच होती. तो आत येऊन बसला तरीही तिला ते जाणवत होतं. एक मिनिट, तुझा फोन दे ना, मी फोटो काढते हा तुझा केक कट करताना, ती म्हणाली. तसा त्याने तिला फोन दिला. तिने त्याचे केकसोबत आणि केक कट करतानाचे चार पाच फोटो काढले आणि कट केलेला केकचा पीसही तिनं त्याला भरवला. पुन्हा एकदा हॅपी बर्थडे श्रीराम. Thanks. एक मिनिट हा मुग्धा, ये ना आपण एक फोटो काढू, त्याने म्हणताच ती वाढणाऱ्या हृदयाचे ठोके सावरत त्याच्या शेजारी जाऊन बसली. तर त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवून दोन तीन सेल्फी काढले आणि पुढच्या क्षणाला त्यानेही समोरचा एक केक पीस उचलून तिला भरवला आणि तो लगेचच हात धुवायला गेला. आजच्या त्याच्या वागण्याने भारावलेली मुग्धा तीही त्याच्या मागोमाग किचनमध्ये आली. केक फ्रीजमध्ये ठेवला तोपर्यंत हात धुवून तो साईडला झालेला. आता ती बेसिनसमोर उभी राहून तिचा हात धुवू लागली होती. तो तिथेच मागे हो उभा होता तिच्याही नकळत. आता ती बेसिनसमोर उभी राहून तिचा हात धुवू लागली होती. तो तिथंच मागे उभा होता तिच्याही नकळत. तो गेलाय असं समजून ती हात धुवून वळणार तर तो अगदीच तिच्या पाठीमागे भरलेले डोळे घेऊन उभा होता. आजचा पार्ट इथंच संपलाय. कथा आवडते ना? कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.